आमच्या बंधुरायांचा संसार.
मस्त गरम गरम खीर आलेली आहे. तुम्हाला जुनी पारंपरिक भांडी वगैरे इथे दिसते.
त्यांना भरपूर उदंड आयुष्य लाभू दे.
हा,
ह्योच आम्हाला सगळा माहेर करते.
गुड मॉर्निंग, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपण चाललोय करंजाड्याला. ज्ञानेश्वर म्हात्रे बाबा आहेत त्यांच्या घरी चाललोय, कारण की त्यांच्या घरात ना कुलदेवतांची स्थापना होणार आहे. तर ती स्थापना कशी होते ना ती या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवायची आहे. आणि थोडा आपण म्हणजे सर्वां सर्वांना भेटू आणि ज्ञानेश्वर बाबांच्या बद्दल थोडी माहिती घेऊ, कारण की बराच काय ऐकलेलं आहे त्यांच्याबद्दल. ते कसे आहेत, काय म्हणजे कसं त्यांनी पूर्ण परिवार एकत्र करून ठेवलाय तो या व्हिडिओमध्ये समजणार आहे आपल्याला. तर आता वाजलेले आहेत आठ आणि हा कार्यक्रम जो आहे ना तो सकाळी सहा वाजल्यापासून चालू होता. तर आपण तेव्हा काही गेलो नाही, आता आपण चाललोय. तर आता पुढे आपल्याला कशी पूजाविधी होते ना ती बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये. तर चला, इकडे बघू शकता पूर्ण तांब्या पितळेचीच भांडी आपल्याला दिसतील. म्हणजे कसं त्यांनी स्टोरेज केलाय बघा, सगळी भांडी तुम्हाला तीच दिसतील. ग्लास आहे तिथं, तामण आहेत. आणि इकडच्या बाजूला बघा हे जे डब्बे आहेत ना ते पण पितळाचेच आहेत. हंडा आहे, कलशी आहे, भरपूर सारी भांडी आहेत, पातेली पण आहेत वरती. म्हणजे अगदी आपल्या जुनी परंपरा आहे ना ती यांनी जपून ठेवलेली आहे. आई आहे तिथे समोर.
या भैया लाईट आहे.
चला, कार्यक्रमाला आता म्हणजे सुरुवात होईल तर आपल्याला दिसेलच. लाईट नव्हती आधी, तर आईने लाईट लावलेली आहे बघा. मस्त अशी भांडी लावलेली आहे ते. आणि इकडच्या साईडला तर तुम्ही बघितलेलीच आहेत, आधी लाईट नव्हती त्याच्यामुळे काय दिसत नव्हती एवढी. तर आता बघा सर्व तुम्हाला जुनी पारंपरिक भांडी वगैरे इथे दिसतील. काय आई?
आमच्या बंधुरायांचा संसार यो.
हा, बाबांचा संसार बघा.
बाबांचा संसार जुना पुराणा. आता देव सगळं वरती होत ते खाली नेलं.
हा, खाली स्थापना केलेली आहे, ते पण आपल्याला बघायला भेटेल ना.
हा
कार्यक्रम कसा होतो ते बाबांकडूनच माहिती घेऊया आपण जरा.
हा, माहिती घ्या.
चला चला. हो, हे बघा सर्व हीच भांडी तुम्हाला बघायला भेटतील.
पल्लावीला येऊ.
प्रसाद वगैरे झालेला आहे आणि हा किचन आहे आपल्या बाबांचा. तर तुम्ही काय सांगाल ह्या कार्यक्रमाबद्दल?
त्यांची आतापर्यंत खूप चांगली सेवा त्यांनी देवाची केली. आद्यपर्यंत ते करणारच, जोपर्यंत त्यांचा हे आहे तोपर्यंत ते सेवा चांगलीच करणार.
हां, तर आता ही पूजा जी आहे ती म्हणजे किती वाजेपर्यंत आपली संपन्न होईल?
एक बारा वाजेपर्यंत आपली आरती होणार आहे.
हां.
त्याच्यानंतर महाप्रसादाचा लाभ होणार आहे. आपला जो म्हात्रे कुटुंब आहे तो एक थोडा आगला वेगळा कुटुंब आहे.
हां.
गावामध्ये पाटील, धुमाल, पवार, पिंगळे अनेक असे कुटुंब आहेत, पण प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये त्यांचे तेच आनंद घेत असतात.
हं.
परंतु आपलं एक म्हात्रे कुटुंब असं आहे की त्या कुटुंबामध्ये तुम्ही खालती जाऊन बघितलं तर जेवण बनवण्यापासून ते प्रत्येक गोष्टीचा आनंद घेण्यासाठी आपले बंधू पाटील, पवार, धुमाल, पिंगळे सर्व जे गावात नाईक कुटुंब आहेत ते या गोष्टीचा सर्वजण आनंद घेतात. तर आपला एक म्हात्रे कुटुंब नसून पूर्ण गाव आपल्यासाठी एकत्रपणाने आनंद घेत असतो या गोष्टीचा.
एकत्र आहे. हं. ते दादांनी ब- मस्त माहिती दिलेली आहे आपल्याला.
हा, म्हणून बोलायला लागला.
आणि बाबा तुम्ही काय सांगाल?
मी काय नाही करते, आमच्या कुटुंबाला करते चांगला. मी आहे, मी फक्त पूजा करीन.
सांग.
आमच्या कुटुंबात सगळा करतात, मी काय करीत नाही.
हां, अ, सर्व कुटुंबाला एकत्र करून ठेवलेलं आहे बाबांनी.
हा, सगळं मदत ते करतात आम्हाला.
हां, तर चला आज कार्यक्रम बघू आपण आणि कसा कार्यक्रम होतो तो आपल्याला या व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल.
आमचं भाऊ पण सगळं करतात मदत. हा हा, आता भजनाला येतील.
हां, भजन वगैरे होईल. अजून काय म्हणजे अजून कोणता कार्यक्रम होईल पुढे?
हा, भजन आता होईल.
तेवढाच भजनच
नाही, भजन करून
दहा वाजता भजन
होईल.
संध्याकाळी हरिपाठ असतं, ते हरिपाठ नाही आता करू आम्ही.
दहा वाजता भजन होईल.
भजन होईल आणि पूजाविधी वगैरे होईल.
येईल. हा हा, अभिषेक झाला आपला.
अ, परत नंतर महाप्रसाद वगैरे असणार आहे. अभिषेक झालेला आहे देवांचा. आपण जरा उशिरा आलोय पण बरीच माहिती आपल्याला बाबांनी दिलेली आहे आणि पाहुणी वगैरे सगळी बसलेली आहेत.
हा हा
तर कार्यक्रमाला सुरुवात करूया आपण.
हा, करा.
चला, येलकोट येलकोट.
सदानंदाचा.
आई वगैरे सगळ्या बसलेल्या आहेत आपल्या. म्हणजे आपण आता खाली जाऊ आणि बाप्पाचं दर्शन घेऊ. आपल्या कुलदैवत आहेत, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला.
आम्ही आमच्या भावाचे माहेरी आलो ईदीला दर्शनाचा लाभ घ्यावा आलो.
हा हा, दर्शनाचा लाभ घ्यायला आले.
आमचा भाव आहे ह्यो.
तुम्ही पण, तुम्ही कोण आहात?
आम्ही पण भाव भाऊ आमचा आहे तो.
माहेरच तुमचा पण माहेर करणे आलेले आहेत दर्शनासाठी.
माहेर ह्यो, खुद्द माहेर, सगळा माहेरच तो करते आमचा. तोच माहेर करते आमचा सगळ्यांचा, बहिणीचा.
हा, बहिणी इथं आहेत बसलेल्या. हे बघा, तुम्ही ना बोला. नाही नाही ना, ते काय सांगतच नाही.
माहिती.
त्यांना माहिती आहे पण ते सांगत नाही. चला आई, तुम्ही काय सांगाल?
का मी येत जाईन देवाच्या दर्शनाला,
हा बरोबर, आपण दर्शन घ्यायचं काम करायचं.
दर्शनाला येत जाईन.
सांगा, चांगले
चांगले ना?
गावातली सर्व मंडळी बसलेली
असेल.
हा, बस झाला.
आहे. तर हा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला आजचा?
यांच्यासोबत.
आणि प्रत्येक कार्यक्रमाला असता तुम्ही?
हा, प्रत्येक यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही कुटुंब आणि इतर कुटुंबवाले पण सगळे एकत्र येतात
हे आमच्या आम्ही असेल सगळे. पाटण मंदिर, पवार मंदिर,
एक सगळे
यांच्यासाठी.
सगळं
एकत्रच असता. तर सर्व समोरच बसलेले आहेत.
पाटण मंदिर, पवार मंदिर जास्त आहे.
बाबांच्या प्रत्येक कार्यक्रमात सहकार्य करणारी मंडळी आपल्यासमोर आहे. तर आपण त्यांना म्हणजे बाबांबद्दल थोडी विचारू. बाबा तर आपल्याला काय सांगत नाही, तर या पूजेची थोडी माहिती वगैरे सांगा आम्हाला.
आता जवळजवळ भरपूर वर्ष आले काका आपल्या मंदिरात, गणपतीच्या मंदिरात दररोज सकाळी चार वाजता जातात.
हां
तिथे पूजा वगैरे करतात.
कोपर गणेश मंदिर
हा, ह्यो आपला आर फोर गणेश मंदिर.
तिकडे असतात का?
हा.
आणि मग आता इथं म्हणजे इथंच पूजा करणार ते.
आणि गावाच्या गावाच्या कार्यक्रमात पूर्ण त्याचा सहभाग असतो सर्वांच्या, कोणी
हे म्हात्रे पर
हां,
गरीब श्रीमंत म्हणा असं काही त्याचा भेदभाव करत नाही, ते सहभागी असतो.
म्हणून एकत्र पूर्ण गाव एकत्र आहे. बाबा सगळ्यांच्या कार्यक्रमात असतात आणि बाबांच्या कार्यक्रमात ही सर्व मंडळी असतात.
सर्व सर्वच असतो.
आणि जरी म्हात्रे म्हात्रे परिवाराचा कार्यक्रम असतो तरी आम्ही पाटील परिवार सर्व गावातले कुटुंब
याच्यातच खरा आनंद आहे.
हा, पाटील पवार
सर्व एकत्र जमलेलो
हा,
आमचे सगळं कुटुंब, सगळे बाकीचे कुटुंब सगळे एकत्र येतात त्याच्या.
असतो.
म्हणजे इथं असं म्हात्रे पाटील असं काहीच नाही, सर्व एकत्र. चला.
मला आमच्या ज्ञाने काकांविषयी दोन शब्द सांगायचे आहेत.
हा सांगा.
ज्ञाने काका हा इतका महत्त्वाचा, जसं मूलभूत गज गरजांमध्ये माणसाला जशी ग- गरज असते अन्न वस्त्र निवारा, तसा हा आमचा माणूस फक्त म्हात्रे कुटुंबाचाच नाही तर पूर्ण गावाचा महत्त्वाचा घटक आहे.
हा हा
सांगायचा उद्देश असा की सुख दुःख जे कार्य असतं त्यात सर्वात पुढे आमचे ज्ञाने काका असतात. आज त्यांच्यामुळे हा देवारा टिकून आहे. त्यांना भरपूर उदंड आयुष्य लाभू दे हेच आमचं या खंडेरायाचरणी प्रार्थना आहे आणि असंच कार्य त्यांच्याकडनं होत राहो.
हा
हे सर्व त्यांचे जीवाभावाचे आहेत. हे जे तुम्ही बघताय नकुल काका, स- असे त्यांचे खाली बरेचसे जोडीदार आहेत, जेवणा तिथं बनवतायत, तुम्ही बघाल सगळी जीवाभावाची त्यांनी माणसं अशी जपलेली आहेत.
हा हा
त्यांना कुठलीही देवानी काय कमी दिलेली नाही आणि त्यांच्यामुळं आम्हाला कसलीही कमतरता नाही आहे. त्यामुळे आम्ही खरोखर देवाला धन्यवाद म्हणतो की असा माणूस आमच्या कुटुंबात दिलाय. आता माझे वडील नाही आहेत, पण मला कधी वडिलांची कमतरता भासत नाही, कारण ज्ञाने काका सदैव माझ्या पाठीशी उभे आहेत. धन्यवाद.
सर्व बसलेले आहेत. तर आईना विचारूया आपण बाबांच्या बद्दल, म्हणजे तुम्ही इथं कार्यक्रमाला येता तर तुम्हाला म्हणजे कसा इथं हे होतं, म्हणजे आनंद काय आहे आजचा?
आनंद म्हणजे आमचा माहेर होतो.
माहेर करणे आहेत, माहेर करणे आहेत.
या ना, विचार या ना.
चला सांगा तुम्ही.
हे बघा, आम्हाला भावना तिकडं कुठं आमच्या स्वतःच भावना आहे, पण ह्यो काकांचा मुलगा आहे ना, ह्योच आम्हाला सगळा माहेर करते.
हा
आमचं काय मूल माहेर सगळं काय असलं दुःख सुख सगळा तोच करते आमचं.
हा या इकडं. नाही तू चॅनलचं नाव सांग जरा. चला चॅनल आईचा, तर हिच्या चॅनलचं नाव आपल्याला सांगणार.
अ, माझ्या चॅनलचं नाव आहे भूमी म्हात्रे. तुम्हाला जायचं अ, तुम्ही जाऊ शकता आणि हे बाबा आमचे खूप लाड करतात.
हा, बाबा सगळ्यांचेच लाड करतात, सगळ्यांकडून ऐकलेलंच आहे आता. आणि भूमी म्हात्रेला सबस्क्राईब करा जरा. तुझं नाव नाही सांगितलं, तुझं नाव सांग, चॅनल नसला तरी चालेल. नाव काय?
माझं नाव अवनी किशोर म्हात्रे.
अवनी किशोर म्हात्रे. तर अजून काय काय बनवलं आज तुम्ही?
अजून खीर बनवली, पुरणपोळ्या बनवल्या, वडे बनवले, भाजी बनवली.
हा हा, बापरे, बराचसा काम केलेला आहे आईने.
केलेला आहे. आता का लास्ट प्रसाद राहिला होता, हा बनवलेला आहे.
बाप्पासाठी प्रसाद पण बनवलेला आहे. चला आई, आई, बाबा,
हे भाऊ,
भाऊ त्यांचा मोठा.
भाऊ का? हे बघा
हे काका,
त्या हा काका ते आत्या,
सगळ्यांचे फोटो वगैरे लावलेले आहेत.
हा
हे
ते आत्या
ते आत्या आहे,
आत्या आहेत,
हे मामा आहे,
मामा
मामा, आत्या, काका,
आत्या आत्या आत्या.
हे आत्या,
हे आत्या आहेत.
स्पेशल केलं आमच्या
आपल्याला अजून एक रुपाली भेटलेली आहे. <laughs> मी पण रुपालीच आहे.
रुपालीची आई.
दादाचा ना माझा का.
हा ते बघा आई बसली,
त्या काकी आहे त्या
त्या काके आहेत का?
सगळ्यांचं घ्या मस्त.
ती बहीण आहे.
आणि ती बहीण आहे. अजून ह्या कोण आहेत? सगळ्या
या
सगळे परिवार आहे म्हात्रे परिवार.
सुना आहेत का?
म्हातारी बरोबर. हा,
ह्या सुना आहेत. आणि इकडं आपले गाववाले आहेत.
या आई काकी आई जावला त्या.
हा ह्या ना,
मग
सांगा सुनांचं कसं लाड करतात बाबा.
तुम्ही सांगशील तर कळेल ना.
आई बाबांनी नाही केला आवडा, आमच्या भावाने केला आम्हाला.
हो बघा आई सांगतान जेवढा कोणी म्हणजे आई वडील पण नाही करू शकत ना तेवढा बाबांनी केलेला आहे. तर सुनांकडून थोडा बाबांचा हे झालाच पाहिजे ना. काय नाही नाही थोड्या लाजतात.
जीवाशी घेईल.
हा म्हणून तर एवढा एकत्र परिवार आहे हा. चला आपण आता खाली आलोय. देवांची स्थापना वगैरे झालेली आहे. म्हणजे आपण लवकरच स्थापना झाली ना, तर आपण उशीर आलोय म्हणून आपण म्हणजे स्थापना वगैरे आपल्याला करता वेळेस दिसली नाही, पण आपल्या कुलदेवतांची स्थापना झालेली आहे आता. तर आपण दर्शन वगैरे घेऊया. इथे ना सर्व म्हणजे भजन मंडळी आलेले आहेत आणि भजनाला सुरुवात होईल थोडेच वेळात. तेव्हा टाल दिसतील, ढोलकी दिसल आपल्याला, म्हणजे भजन मंडळी तर इथं समोरच आहे बघा. इथं जेवणाची तयारी चालू आहे. तर काय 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 आतापर्यंत काय काय झालंय आपला बघू दाखवा.
हा, सगळं जेवण वगैरे रेडी आहे, भाजीची तयारी आहे, भात वगैरे झालेला आहे. बघूया आपण पुढं. इकडे बघा, भाजीमध्ये आपल्याला म्हणजे सगळं टाकायचं आहे. बटाटे वगैरे आहे तिथं. इथं आहे भात. भाताच्या आपल्याला दोन पाट्या भरलेल्या दिसतील. इकडच्या साईडला वरण, डाळ आहे, डाळ गरम गरम. सगळे दर्शन वगैरे घेतील आता. आणि काय हा कशी लागतात बघा. मम्मीच्या पाठीमागे जाऊन राहिले. ऐका. आतापर्यंत तीन भजन झालेले आहेत. आता परत चौथ्या भजनाला सुरुवात होईल.
बाहेर भजन चालू आहे, चला भजन ऐकूया. या. नैवेद्य.
भजन संपन्न झालेलं आहे. तर आता सर्व जी मंडळी ती आपल्या कुलदेवतांचा आशीर्वाद वगैरे घेईल, दर्शन घेईल आणि नंतर प्रसाद वगैरे घेतील आणि मग आजचा कार्यक्रम संपन्न होईल.
सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राही रमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विरवा सावळा. करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आपले ना आरती वगैरे झालेली आहे, भजनाचा कार्यक्रम पण पूर्ण संपन्न झालेला आहे, मस्त असा कार्यक्रम झाला. तर या कार्यक्रमाबद्दल आणि हे देवांबद्दल, आपल्या घरच्या कुलदेवतांबद्दल थोडीशी माहिती बाबांकडून आपण घेऊया. बाबा काय सांगाल?
हा म्हात्रे कुटुंबियांच्या कुलवद कुलदैवतेचा कार्यक्रम आहे.
हां.
तर पूर्वीपासून हा गावात असता वेळेपासून कार्यक्रम चालू असतो. आणि पूर्वी एक म्हात्रे कुटुंबाचे चंद्रकाना म्हात्रे म्हणून एक वयस्कर पूर्वीचे मालकरी होते गावातले आणि त्यांच्या घरात पूर्वीपासून देवारा होता.
हां.
परंतु त्यांना मुलबाल नसल्यामुळं त्यांचा त्यांनी दत्तक घेतलेला मुलगा होता आणि त्यांचं आडनाव झुगे म्हणून होतं
हां.
आणि यांचं आडनाव म्हात्रे म्हणून होतं. तर हे म्हात्रे जेव्हा चंद्रकाना वाढले, मयत झाले, तेव्हापासून मग हे आमचे ज्ञानेश्वर म्हात्रे आहेत आत्ता जे सेवा करतात कुलदैवतेची, त्यांना पूर्वीपासून आवड होती देवदर्शनाची किंवा देवांची सेवा करण्याची.
हां. हां.
आमच्या मंदिरात वगैरे सर्व काय ते सेवा करायचे, गणपतीचे सर्व कार्यक्रमाला हजर असायचे. तर मग ते चंद्रकाना वारल्यानंतर ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी त्यांच्या घरी हा कुलदैवत आणले, देवारा आणला आणि तेव्हापासून मग यांच्या घरात सर्व कार्यक्रम होऊ लागले, साजरे करू लागले.
हम्म.
आणि गावात असताना पण मोठ्या आनंदाने आणि थाटामाटात कार्यक्रम होत होते. नवरात्रीला मोठा उत्सव व्हायचा, नवरात्रीच्या वेळेला नवरात्री तिथे नऊ मालींचा उत्सव व्हायचा, साजरा व्हायचा.
हम्म.
नंतर आता आम्ही दोन हजार एकवीसला दोन हजार अठराला आमचं गावं विमानतळामध्ये स्थलांतरित झाली, त्याच्यामुळं आम्हाला इकडं यावं लागलं.
हम्म.
आम्हाला जो पुनर्वसन आमचं केलं ते इथे आर फोरमध्ये केलं आणि त्या आर फोरमध्ये आल्यानंतर हा देवारा तिथून सुद्धा इथे वाजत गाजत मध्येच आणला होता आणि थाटामाटात इथे मिरवणूक करून आणला, कुलदैवत इथे स्थापन केले. नंतर आता त्यांना त्यांच्या मनात आलं की इथे वरती जागा कमी आहे म्हणून त्यांनी आता खाली कुलदैवतांची व्यवस्था केली आणि तिथे आजचा कार्यक्रम जो आहे तो तिथे त्यांनी त्यांच्या सर्व स्वखर्चाने करीत लावला आहे आणि चांगल्या प्रकारे असं सर्व आमच्यासारख्या लोकांना आमंत्रण दिलं, निमंत्रण केलं आणि आज सकाळपासून दहा वाजल्यापासून इथे भजनाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे झाला.
स्थापना केलेली. हम्म.
सर्व आमच्या गावातील एकनाथ पवार, दयाल पवार, बलिराम म्हात्रे आणि अनंता पाटील ह्या लोकांच्या हस्ते आता चांगला मस्तपैकी भजनाचा कार्यक्रम झाला. आणि त्या कार्यक्रमा झाल्यानंतर आता सर्व कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. आता याचं भोजनाचा कार्यक्रम चालू होणार आहे,
हम्म. तो पण लाभ घेता येईल आपल्याला.
तो पण लाभ आपल्याला सर्वांना घेता येईल.
मला काय येतं बोलता. हे बघ आपलं छोटं छोटं सबस्क्रायबर आहेत. हात मिळव बघू, हात तर मिळव.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
वहिनी आले आता, या दोन वहिन्या आहेत आमच्या.
ती माहितीच आहे मीनाक्षी. हा आधी ओळख करून नको द्यायला. चला हात मिळवा. नमस्कार नाही आता करता येणार. घे. हाय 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 करत होते ती. चला मस्त आपण जेवू. चला आता बाहेर जेवणाचा कार्यक्रम चालू आहे आणि इकडे दर्शनाला आपली पब्लिक सर्व आलेली आहे. हा या ना, घेतो या. हे बघा. चला सगळे आता दर्शन वगैरे घेतील आणि जेवायला जातील. जेवायला बसलेले सर्व पब्लिक आता मस्त प्रसादाचा लाभ घेतील आणि आपण पण जेवू. हा मग तुम्ही जेवलात ना ते दिसलं पाहिजे. मग काय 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 आहे सांगा जरा. तुम झाला जेवण तुमचा? चला तिकडं जेवण वाढायचं काम चालू आहे आणि इकडं सगळी बसलेले आहेत. आपण पण आता प्रसाद घेऊ आणि नंतर निघू घरी जायला. आता वाजलेले आहेत बारा आणि मस्त गरम गरम खीर आलेली आहे ना. जेवण वगैरे झाला सर्वांचा, आता गोड गोड. म्हात्रे परिवार समोर दिसतोय. हा बोला आता.
येळकोट येळकोट आनंदाचा म्हात्रे परिवाराचा, म्हात्रे परिवाराचा. तुम्ही बोलायचा ना.